शंकर प्रसन्न झाले ब्रह्मदेवावर आणि विष्णूवर. काय कारण? कारण की शंकर आणि विष्णूने प्रत्येक 3-3 घंट्यामध्ये वेगवेगळी पूजा केली. शिवरात्रीचं जेव्हा महात्म्य येईल ना पुढे कथेत, तेव्हा सांगितलंय सकाळी 6 ते 9 शंकराची वेगळी पूजा केली पाहिजे, सकाळी 9 ते 12 वेगळी पूजा केली पाहिजे, हां दुपारी 12 ते 3 वेगळी पूजा केली पाहिजे, 3 ते 6 वेगळी पूजा केली पाहिजे, रात्री 6 ते 9 वेगळी. याला म्हटलेलं आहे प्रहरात्मक पूजा. आणि भगवान शंकराला सगळ्यात सगळ्यात प्रिय कोणती पूजा आहे सांगा बरं? कोणता काळ शंकराला आवडतो? आता तुम्ही महादेवाचे भक्त आहेत, सांगा. बरोबर सांगितलं का कोणी? टाळ्या वाजल्या पाहिजे. प्रदोष काळ, टाईम काय त्याचा? सुरुवात होतो टाईम जवळपास 4:45 ते 6:45 हा त्याचा रिअल टाईम आहे. 4:30 पासूनही करू शकता. त्या प्रदोष काळामध्ये 4:45 पासून ते 6:45 मध्ये केव्हाही शंकराची पूजा करावी. आणि त्यातले त्यात भौम प्रदोषाचं विशिष्ट महात्म्य शिवमहापुराणामध्ये. भौम प्रदोष, मंगळ अंगारको यमश्चैव सर्वरोगापहारकः. मंगळ हा भगवान शंकराचा पुत्र आहे, म्हणून मंगळवारी जर का कधी प्रदोष आला म्हटले सोन्याहून पिवळा आहे, सोने पे सुहागा हो जाता है प्यारे. प्रदोष काळामध्ये केलेली शंकर पूजा शंकराला फार प्रिय आहेत.